R N Majestic Mansion sanction N A plot तेही पन्नास फुटी डी पी रोडला लागून. डी पी रोडपासून आम्ही आठ ते नऊ फूट जागा ऑलरेडी सोडलेली आहे. प्रोजेक्ट एकदम प्राईम लोकेशनचा आहे, एज्युकेशन इन्स्टिट्यूट समोर आहे. हा आहे आमचा प्लॉट नंबर वन. अठ्ठावीसशे पन्नास स्क्वेअर फूटच्या आसपास हा प्लॉट आहे, ज्यावर तुम्ही कमर्शियल प्लस रेसिडेन्शियल दोन्ही सँक्शन घेऊ शकता. प्लॉटची लोकेशन प्राईम आहे, हायवेपासून जस्ट फाय हंड्रेड मीटर्सच्या जवळ आहे. हॉस्पिटल्स, मेडिकल्स, अदर ॲम्युनिटीज जे डे टू डे लाईफला लागती आहे खूप जवळ आहे. इवन कॉलेजेस, स्कूल्स तर खूप वॉकिंग डिस्टन्सला आहेत. मॉडर्न लेआउट असल्यामुळं प्रत्येक प्लॉट व्हेंटिलेटेड आहे, कुठलाही प्लॉट तुम्हाला कंजेस्टेड फील होणार नाही. एक कार उभी आहे, स्टील एवढी जागा आहे की एक कार अजून तिथून समोरून येऊ शकते. प्लॉटचे साईज आणि रोडचे साईज आम्ही अप्रतिम ठेवलेले आहेत. प्रत्येक प्लॉटचा जो साईज आहे तो असा आहे की ज्याच्यावरती ट्रिप्लेक्स बंगलो होऊ शकतो. या प्लॉटचा व्हेंटिलेशन बघा तुम्ही, फ्रंटनी रोड आहे, कायमस्वरूपी व्हेंटिलेशन राहील. प्रत्येक प्लॉट एक प्राईम प्लॉटसारखाच आहे, कारण की हा मॉडर्न कॉलनी लेआउट सँक्शन आहे. कॉर्नर पीसला तुम्ही दोन्ही साईडनी एंट्रन्स ठेवू शकता. या प्लॉटचा एलिव्हेशन खूप सुंदर आणि असा छान निघतो. त्याच ठिकाणी जर तुम्ही सेंटर्स प्लॉट बघितले, याला तुम्हाला कार्पेट जास्त भेटतो, कारण की तुम्हाला फ्रंट आणि बॅकनी जागा सोडायची आहे, बाकी तुम्ही कट टू कट यूज करू शकता. इवन त्याच्यावर सँक्शन तुम्ही करू शकता. सेम ॲज it is हा बघा प्लॉट नंबर टू, यालासुद्धा कायमस्वरूपी फ्रंटना व्हेंटिलेशन राहणार आहे आणि प्लॉटचा साईजसुद्धा एवढा सुंदर आहे, nine seventy four square foot, ज्याच्यामध्ये तुम्ही एक ट्रिप्लेक्स डुप्लेक्स बंगला खूप छान कन्स्ट्रक्शन करू शकता. रोडचा काम एकदम हाय क्वालिटी कॉन्क्रीटमध्ये झालेला आहे, वॉल कंपाऊंड झालेला आहे, जस्ट फिनिशिंगचं काम बाकी आहेत. अजूनसुद्धा प्लॉट शिल्लक आहेत, तुम्ही आत्ता येऊन बुकिंग करू शकता. इवन एक वॉकथ्रू घेऊ शकता प्लॉटचा की प्लॉट कसा आहे, लोकेशन कसे आहे, डेव्हलपमेंट काय होणार आहे. कारण की आमच्या या प्राईस पॉईंटमध्ये तुमचे इन्व्हेस्टमेंटचा रिटर्न याच्यापेक्षा जास्त कुठंच भेटणार नाही आहे. प्लॉटचे साईजेस एकदम ऑलमोस्ट स्क्वेअर ठेवले आहेत की तुमचा जो बंगलो आहे त्याचा एलिव्हेशन्स आणि तुमच्या आतला स्ट्रक्चर एकदम प्रॉपर झालेला पाहिजे. आता तुम्ही विचार करत असणार की सँक्शन कुठून करायचा किंवा काय, त्याचीसुद्धा सुविधा आम्ही करून ठेवलेली आहे, डोंट वरी. आता मी तुम्हाला दाखवणार आहे माझी सेकंड एंट्रन्स, जो की आज रोजी प्राईम एंट्रन्स आहे. But obviously D P road झाल्यानंतर तो पन्नास फुटी एक मेन एंट्रन्स म्हणून राहणार आहे. बट राईट नाव प्लॉटला दोन्ही साईडनी रोड आहे.
डी पी लावून झालेले आहेत आमचे, अंडरग्राऊंड वायरिंग झालेली आहे, वॉटर पाईपलाईनसुद्धा झालेली आहे, वॉल कंपाऊंडसुद्धा झालेला आहे, इंटरनल वॉल पण झालेला आहेत. आता हा रोड बघा, हा रोड ऑलमोस्ट थर्टी फाय फीट्स आहे. एक कार उभी आहे, स्टील एक ट्रक जाऊ शकतो. हा तुमचा एंट्रन्स आहे, हा आमचा प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये तुम्ही आल्या आल्या जेव्हा एंट्री करणार तर सगळे ॲम्युनिटीजचे बॅनर ऑलरेडी लागलेले आहेत. बट एक आम्ही ऑलरेडी मेन बॅनर लावून ठेवलं आहे, ज्याच्यावरती क्लायंटनी जर इंडिव्हिज्युअली चौकशी जरी केली हे बघण्यासाठी की प्लॉट खरंच किती प्राईम आहे आणि काय काम झालेलं आहे, तर आम्ही बॅनरवरतीच लेआउट तुम्हाला शो केलेला आहे विथ स्क्वेअर फूट. याच्यामध्ये एक दोन स्क्वेअर फूट जास्त असणार आहे बट कमी नाही. आणि प्लॉटचे ॲम्युनिटीज मी तुम्हाला आत्ता डी पी प्लॅन दाखवतो आहे, ज्याच्यामध्ये समोर एज्युकेशन इन्स्टिट्यूट आहे, पाठीमागं माझा प्लॉट आहे ब्लूमध्ये आणि मध्ये पन्नास फुटी डी पी रोड आहे, साईडला विघ्नेश पार्क आणि असे खूप गार्डन्स आज जवळपास आहे. इन्फ्रा खूप वाढणार आहे. हा आहे प्लॉटचा टॉप व्ह्यू. तुम्ही टॉप व्ह्यू बघू शकता. जसा लेआउट आहे सेम ॲज it is तसा प्लॉट सँक्शन आहे आणि व्हेंटिलेटेड प्लॉट आहे. तुम्ही वरूनच बघू शकता किती कॉर्नर पीस आहेत, किती फ्रंट पीसेस आहेत, की तुमचा जो घर आहे तो प्रॉपर एलिव्हेशन सगळं कन्स्ट्रक्शन तुम्ही करू शकता. समोर डी पी रोड आहे, तो फ्लॅट एरिया दिसतोय, तो two point five acre education इन्स्टिट्यूटनी just bye केलेला आहे. तो डेव्हलपमेंट इथं खूप सुंदर होणार आहे. सगळे बंगलोज आहेत, सगळे घर आहे, कुठेही बारा किंवा सोळा मजली टावर नाही आहे, ज्याच्यामुळं प्लॉटचा व्हेंटिलेशन जाईल आणि इन फ्युचर होणारही नाही आहे. इथं इथं प्लॉट्स बंगलोजच आम्ही डेव्हलप करणार आहे.